ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बालचमूंच्या कलाआविष्कार सैनिक टाकळीकरांनी मनमुराद दाद, लेकरांच्या विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. सैनिक टाकळी येथील प्राथमिक शाळा कुमार कन्या विद्या मंदिर आणि जिल्हा परिषद शाळा संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ शैक्षणिक संकुलाच्या प्रांगणात मोठ्या आनंदी वातावरणात संपन्न झाला. अध्यक्षस्थानी टाकळी गावच्या माजी सरपंच हर्षदा पाटील व शाळा समितीचे अध्यक्ष रावसाहेब पाटील हे होते. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर माजी ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते रणजितसिंह पाटील, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील पाटील, कुमार शाळेच्या मुख्याध्यापिका शोभा बाबर, शाळेचे शिक्षक विनोद माने, कल्लाप्पा बंडगर, माया मडिवाळ, संजीवनी देसाई, माधुरी बागडी, चंद्रकांत सनदी, दिलीप शेळके आदी उपस्थित होते. स्नेहसंमेलनाच्या प्रास्ताविकात शाळेच्या मुख्याध्यापिका शोभा बाबर यांनी शाळेत राबवण्यात येणाऱ्या विविध शैक्षणिक उपक्रमाची माहिती दिली. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. स्नेहसंमेलनातील विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमात प्रशाळेतील इयत्ता पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये गणेश वंदना, कोळी गीत, गरबा नृत्य, देवीचा गोंधळ, महाराष्ट्रातील विविध सण, नाट्यछटा, शहीद जवानांच्या जीवनावर आधारित देशभक्ती नृत्य, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित नृत्य इत्यादी दर्जेदार कार्यक्रमाचा सर्व पालकांनी व विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद लुटला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक कोळी यांनी केलं. प्रमुख पाहुण्यांचा परिचय व सत्कार शिक्षण कमिटी अध्यक्ष रावसाहेब पाटील व सुनील पाटील यांनी केला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रणजित सिंह पाटील यांनी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. विनोद माने यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी संजीव गायकवाड, सैनिक टाकळी.